सामाजिक सामाजिक गाव
सामाजिक नकाशा. सामाजिक गाव नकाशा.
सामाजिक अंकेक्षम गाव नकाशा.
सामाजिक गाव नकाशा.
सामाजिक नकाशा.
आपण इंडिकेटर कोणते वापरले होते? सहा.
सामाजिक नकाशा.
महिला कुटुंब प्रमुख, दुसरं
समयरेषा. समयरेषा.
वीज जोडणी नसलेले घर,
अल्पभूधारकाचे घर, पंधरा सहा महिने बाहेर राहणारे, स्थलांतरित,
अल्पभूधारक, स्थलांतरित चार महिन्यापेक्षा जास्त असलेले, अजून कच्ची घरं.
अल्प
घेतलं ना?
आपल्याला म्हणजे काय करायचं होतं की लाभार्थी शोधायचे होते, त्यासाठी आपण सहा इंडिकेटर दिले.
बरोबर.
सहा, जसं आता एक महिला कुटुंब प्रमुख असेल, तिच्या घरी लाईनही नसेल, तिचं घर कच्चंही असेल, ते अल्पभूधारक असेल, तर मग तिला आपण लाभ प्राधान्याने देऊ शकतो. यासाठी आपण हे सहा इंडिकेटर वापरले, जेणेकरून योग्य व्यक्तीला त्याचा लाभ गेला पाहिजे. कारण आपण आपल्या यातून जे वैयक्तिक लाभाची योजना देतो त्यात त्या तिला लाभ त्याचा मिळाला पाहिजे. आणि आता ही जी सूची काढली आहे, सूचीमध्ये आपण दाखवलं आहे रस्ते कोणते आहे, घरं कोणती आहे, विहीर कुठं आहे, पाण्याची टाकी कोणती आहे, ग्रामपंचायत कोणती आहे, त्यानंतर कच्चे घरं कोणते आहे, भूमिहीन कुटुंब कोणते आहे, स्थलांतरित कुटुंब कोणते आहे, नंतर महिला शेतकरी कुटुंब कोणते आहे, त्यानंतर वीज जोडणी नसलेले कुटुंब कोणते आहे, नंतर अत्यल्प अत्यल्प कुटुंब कोणते आहे.
महिला शेतकरी कुटुंब प्रमुख, वीज जोडणी, वीज जोडणी नसलेले, अत्यल्प अल्प.
नंतर त्यासोबत आपण काय दाखवलं, गावाचे पायाभूत सुविधा काय काय गावामध्ये आहे, विहीर विहीर आहे, हातपंप आहे, अंगणवाडी आहे, शाळा आहे, पोस्ट ऑफिस आहे, बँक आहे, हे सगळं आपलं काय आहे पायाभूत सुविधा आहे, रस्ते पायाभूत सुविधा आहे. ह्या सगळ्या पायाभूत सुविधा दाखवल्या. त्यासोबत सोबत आपण आपले जे सहा इंडिकेटर आहे ते सुद्धा दाखवले. तर आपण गावामध्ये सुद्धा आपल्याला हेच करायचं आहे की लोकांच्या गावाच्या लोकांच्या सहभागातून हे आपल्याला आराखडा बनवायचा आहे. जसं आता आपण इथं आलो तर कोणीतरी दोघांनी सुरुवात केली आहे ना, एकाने काय केलं चतुर्सीमा काढली, एकाने उत्तर दिशा दाखवली, नंतर हळूहळू लोक जुळत गेले ना. तेच काम आपल्याला गावात करायचं आहे की आपले जे स्वयंसेवक आणि जे समितीचे लोक आहे त्यांना पहिले पुढाकार घ्यायला लावायचा, त्यांच्यासोबत सोबत मग कोण येणार आपल्या गावाचे जे लोक उभे राहतात आजूबाजूला त्यांना सुद्धा आपल्याला सहभाग करून घ्यायचा, त्यांना सांगायला लावायचं की तुमच्या गावामध्ये महिला कुटुंब कोणत्या भागात आहे, नंतर कच्चे घरं कुठे कुठं आहे, हे जे आपले सहा इंडिकेटर आहे ते सहा इंडिकेटर त्यांच्याकडून शोधावं करून अशा प्रकारे आपला हा पूर्ण हा आपला नकाशा आहे तो आपल्याला पूर्ण करून घ्यायचा.
त्याच्यानंतर जसे आपण इथे तयार तसंच एक फोटो घ्यायचा आपल्याला आणि तो ऍप मध्ये अपलोड करायचा आहे, तेव्हा तो फायनल होतो.
दुसरं
गावकरी तिथं असणं बंधनकारक, गावकरी पाहिजेत म्हणजे पाहिजे शंभर टक्के, तेव्हा तो आराखडा पूर्ण होते.
दुसरं महत्त्वाची गोष्ट अशी की जसं आपण खाली आराख नकाशा काढतो तसंच दोघांना जबाबदारी द्यायची की तुम्ही तो नकाशा कार्डशीटवर सुद्धा काढायची है ना, तो नकाशा आपला रेकॉर्ड म्हणून आपल्या सोबत.
ठीक आहे, आलं लक्षात?
म्हणजे आपण काय काढताना आपण हाय फोटो घ्यायचा आणि तो
हो,
हो नाही नाही
नकाशावरचा घ्यायचा.
बरं, हा मेन महत्वाचा आहे, हा वाला हा अपलोड करायचा आपल्याला.
हा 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 लोकासे लोकासे फोटो
आणि सोबतच यामध्ये किती लोक पार्टिसिपेट होते त्याचं पण संख्या घेणं महत्त्वाची आहे. एकूण एकूण किती होते, त्यापैकी पुरुष किती होते आणि महिला किती होते, हे सुद्धा घेणं अपेक्षित आहे.
आलं लक्षात सगळ्यांना? चला.